महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती येणाऱ्या तेवीस सप्टेंबरपासून कृती समिती व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख नेत्यांचे आझाद मैदानावर बेमुदत उपोषण, तर पंचवीस सप्टेंबर रोजी जेलभरो आंदोलन करणार. मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा कृती समितीचा निर्धार आहे. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करून चर्चा करण्यात येईल. मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शन मंजूर करण्यात येईल असे आश्वासन गेल्या काही काळापासून हे शासन कृती समितीला देत आहे. अनेक वेळा बैठकीच्या तारखा घोषित करण्यात आल्या, अनेक वेळा त्यांच्या विनंतीला मान देऊन आंदोलन स्थगित करण्यात आले. स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी एक वेळ धावती भेट झाली आणि दोन वेळा त्यांनी स्वतः वेळ ठरवून बैठक आयोजित करून देखील प्रत्यक्षात ना बैठक झाली ना शासकीय आदेश निर्गमित करण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जीवाचे रान केले. शासकीय मेळाव्यात लाभार्थ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या, परंतु तरी देखील शासन आपल्याबद्दल गांभीर्याने विचार करायला तयार नाही. आता आपल्या आणि राज्य सरकारच्या हातात मोजके दिवस शिल्लक राहिले आहेत. दोघांनाही वेळ दडवणे परवडणारे नाही. त्यामुळे आपण विविध जिल्ह्यांमध्ये जेलभरो आंदोलन सुरू केली आहे. आता तेवीस सप्टेंबरपासून मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निघेपर्यंत आझाद मैदानावर प्रमुख नेते व कार्यकर्त्यांचे बेमुदत उपोषण सुरू करण्याचा व पंचवीस सप्टेंबर रोजी प्रचंड संख्येने जेलभरो आंदोलन करण्याचा निर्णय कृती समितीने घेतलेला आहे. तेवीस चोवीस सप्टेंबर रोजी प्रमुख नेते व कार्यकर्ते आणि पंचवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने आझाद मैदानावर उपस्थित राहावे असे आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर येणाऱ्या तेवीस सप्टेंबरपासून कृती समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बेमुदत उपोषण करणार आहेत. तर पंचवीस तारखेला पंचवीस सप्टेंबरला जेल भरो आंदोलन होणार आहे.